श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या दिवसासाठी खूप छान मस्त आनंद जाव ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज आहे भागवत पारायणाची समाप्ती. तुम्हाला माहिती आहे की मी संक्षिप्त भागवत पारायण ह्या पितृपक्षात सुरू केलं होतं आणि आता अमावस्या आली आहे, पण मला अमावस्येच्या अगोदर समाप्ती करायची होती, कारण की बाकीच्याही सेवा आहे आणि भागवत पारायणाला म्हटलं तर दीड दोन तास सहज जातात. तर त्यामुळे म्हटलं की आपण आठ दिवसाचं करूया, आठ दिवसात समाप्ती होऊन जाते. तर आज आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवशी आज समाप्ती करायची आहे. तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की भागवत पारायण समाप्ती कशी करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर इथे मी आता गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा होता, कारण की कुठलीही सेवा करायच्या अगोदर गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. श्रीसूक्त, पुरुष सूक्त हे सोळा वेळा म्हणून बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. आणि तुम्ही प्रत्येक एकादशीला जरी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला श्रीसूक्त म्हणून तर खूप चांगलं. ही पण एक सेवा आहे बाळकृष्णाची. तर इथे मी ती सेवा केली आणि भागवत ग्रंथ जो आहे त्याचीही पूजा करून घेतली. वाचन झालं होतं, फक्त सेवा करायची बाकी होती. जी काही अभिषेक वगैरे असतो तो करायचा बाकी होता. अभिषेक ते झाला आणि मी छोटीशीच पूजा मांडली होती, कारण की पितृपक्षात थाटमाट नको असतो. तर इथे आरती वगैरे केली, आरती करून घेतली गणपती बाप्पांची, बाळकृष्णांची आणि स्वामींची. आणि त्यानंतर जे तुळशीपत्र असतात ना तेही ह्या भागवत ग्रंथाला अर्पण करायचे, कारण की भागवत ग्रंथाला तुळस खूप प्रिय आहे.
तर आताच इथे भागवत पारायणाची जी समाप्ती आहे ती मी केली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली होती, कारण की जे काही आपलं हे पितृपक्षातील भागवत आहे आणि पितृपक्षात जास्त थाटमाट नको आहे असं म्हणतात, तर त्यामुळेच पितृपक्षात एकदम साध्या पद्धतीने समाप्ती केली. आणि भागवत ग्रंथ असा आहे ना की ज्यांचे विवाह जमत नसेल, संतान प्राप्ती असो किंवा कुठलीही अडचण असो, हे भागवत ग्रंथाने सुटतात. तर प्रत्येक एकादशीला तुम्ही भागवत पारायण करा. भागवत पारायणाचं अगम्य महत्त्व आहे. आणि तुळशी तुळशीचे पत्र असतात ना, तुळशीपत्र वाहून जर आपण भागवत पारायण केलं, म्हणजे जेव्हा तुम्हाला भागवत पारायणाला बसायचं ना तेव्हा तुळशीपत्र जवळ घ्यायचे आणि एक एक अध्याय झाला की तुळशीपत्र भगवान कृष्णांच्या मूर्तीला, म्हणजे बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ना त्याला वाहायचे. तर असं जर तुम्ही पारायण केलं ना, याचं याचा जो फळ भेटतं ना ते खूप अगम्य असतं, खूप चांगलं असतं. आणि भागवत पारायण तुम्ही एकदा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.